भंडारा शहरातील शासकीय बीएड महाविद्यालयात कार्यरत असलेल्या एका प्राध्यापकानं सहकारी महिला प्राध्यापिकेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नेमका काय प्रकार घडला पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भावी शिक्षक घडवणाऱ्या पवित्र महाविद्यालयातच हा संपूर्ण प्रकार घडल्याने शैक्षणिक वर्तुळासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मार्चला दुपारी महाविद्यालयाच्या स्टाफची बैठक सुरू असताना हा प्रसंग घडल्याची माहिती पीडितेने स्वतः दिली असल्याने हा प्रकार उघड झालाय. विदर्भातील एकमेव शासकीय बीएड महाविद्यालय भंडारा शहरात आहे. दरम्यान या महाविद्यालयात कार्यरत महिला सहाय्यक प्राध्यापिकेचे पती हे मिझोराम येथे आर्मीत देश सेवा करत आहेत, तर पीडित महिला प्राध्यापिका या त्यांच्या एका मुलीसह भंडाऱ्यात राहतात. चौदा मार्चच्या दुपारी महाविद्यालयाच्या स्टॉपची बैठक सुरू असताना हा प्रकार घडल्याची माहिती पीडितेने स्वतः पत्रकार परिषदेत दिली आहे. घटनेतील प्राध्यापकाने पीडित महिलेला प्राध्यापिकेच्या शरीराला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. प्राध्यापकाच्या अचानक या अशा वागण्याने पीडित महिला भांबावली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी पोलीस ठाणे गाठत घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगून तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी संशयित आरोपी प्राध्यापकाविरोधात कलम तीनशे चोपन्न पाचशे सहा कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सध्या भंडारा पोलीस करत आहेत. मात्र या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे.